बातमी Hasan Mushrif यांच्या संदर्भात आहे. Hasan Mushrif यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलंय. विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि आता Hasan Mushrif यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलेलं आहे. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये मुश्रीफ जिंकणार असा विश्वास पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांना आहे. तर Hasan Mushrif यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
आगामी विधानसभेचं रणशिंग फुंकताना सर्वच नेते पाहायला मिळत आहेत. प्रत्येक नेता आपली कंबर कसताना पाहायला मिळतोय. कागल मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री Hasan Mushrif यांनी देखील आज रणशिंग फुंकलेला आहे. मुंबईमध्ये त्यांनी कागल मतदारसंघातील सर्वच मतदारांसमवेत एक मेळावा घेतलेला आहे आणि या मेळाव्याचं आयोजन मुंबईतील डिलाईल रोड या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं पाहायचं झालं तर याच डिलाईल रोड भागामध्ये पश्चिम महाराष्ट्र म्हणजेच कोल्हापूर असेल, सातारा असेल या ठिकाणचे अनेक नागरिक जे आहेत ते वास्तव्यास आहेत, चाकरमानी या ठिकाणी वास्तव्यास आहेत आणि यांच्यापासून या संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. सर, काय नेमकं सांगाल, आजचा हा मेळावा कसा होता आणि आगामी कागल विधानसभा मतदारसंघामध्ये काय नेमकं चित्र पाहायला मिळणार आहे?
तरी दरवेळी दर इलेक्शनच्या किंवा दर पंचवार्षिकला सुरुवात ही साहेबांची मुंबईच्या सभेपासून होते. म्हणजे जेणेकरून साहेबांनी जसा उल्लेख केला किंवा प्रत्येक वक्त्याने उल्लेख केला की बाबा गावाकडे कुठलंही मंदिर बांधायचं असेल तर पहिली देणगी आपण न विचारता मुंबईकरांची हे करतोय. गावातलं कुठलंही धार्मिक विधी असेल तर पहिला आपण मुंबईकरांचा, त्यामुळे सुरुवात ही मुंबईकरांच्यापासूनच करते आणि त्यामुळे मिळालेला हा प्रचंड प्रतिसाद आजचा, म्हणजे आज जेवढ्या खुर्च्यामध्ये जे होतं तेवढ्या फुल झाले आहेत, आजही अजूनही लोकांची गर्दी आहे. त्यामुळे हा मेळा प्रचंड प्रतिसाद बघितला तर साहेबांच्या विजयासाठी आणि परत दुसरं काय सांगायची आत्ता तरी काय सत्यपेक्षेला गरज वाटत नाही. साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण विधानसभेमध्ये कागल मतदारसंघाचं नेमकं चित्र काय असणार आहे, कारण संजूबाबा घाटगे हे 5 टर्म Hasan Mushrif यांच्या समोर उभे होते, मात्र आता त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. यांचा काय फायदा Hasan Mushrif यांना होतोय? समरजित घाटगे यांनी तुतारी घेतल्यामुळे शरद पवार यांच्यावर निष्ठा असलेली मतं ही कुणाकडे जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बरटसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.